दिवा पण घेऊन या पुढे ताई, दिवा घेऊन या. बाकीचे थांबा. त्या तिघांना फिरू दे, चौघांना. झाडू कोणाकडे त्यांनी पण. वास्तोज्वले नमस्ते तु पूजया प्रभो प्रसीद वाई मान्यव सर्वरिटं विनाशं नमो नमः. वास्तोज्वले नमस्ते तु पूजया प्रभो मद्गृहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा नमो नमः.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, Finally आज आमच्या घराचा गृहप्रवेश आहे, वास्तुशांती आहे. बऱ्याच वर्षाचं स्वप्न पूर्ण होतंय. अं, माझ्या अगोदर माझ्या आईचं स्वप्न हे भरपूर होतं की स्वतःचं मुंबईमध्ये किंवा स्वतःचं एक घर असावं आणि तो पूर्ण झालेला आहे. बरीच वर्ष भाड्याच्या घरातमध्ये राहायचो, पण तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने, गणपती बाप्पाच्या आणि झोळाईच्या आशीर्वादाने हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि हे आज गृहप्रवेश होणार आहे अ, घरी. आणि दुसरं म्हणजे आज सगळी गडबड आहे. घरचा कार्यक्रम असला की सगळी घ- घरच्यांची गडबड असते, माझीसुद्धा आहे. आता व्हिडिओ चालू करायला <laughs> सगळी तयारी झालेली आहे, वरती भटजी वगैरे आलेले आहेत आणि कालपासून तयारीच करत आहे. व्हिडिओ कशी चालू करू, कधी चालू करू, कॅमेरा किंवा काय पकडायला भेटत नाही. आता दूध आणायला खाली आलेलो तेव्हा व्हिडिओ चालू करतोय. तर आणि भरपूर गरमी वाढलेली आहे आणि त्यातनंच आज पूजा आहे, गडबड आहे. आणि मेन म्हणजे अ, सगळ्यांनाच आमंत्रण करायला जमलं नाही, कारण समजून घ्या सगळ्यांनाच मॅनेज करायला आम्हाला जमलं नसतं. आणि दुसरं म्हणजे हे शब्द मी कडवे बोलतोय, शब्द हे शब्द जरा कडू आहेत, पण माझ्या मनात तुमच्याबद्दल नेहमीच आदर आहे. तुमचा आम्हाला नेहमीच आशीर्वाद असाच पाठीशी असू दे. आणि चला, आजचा गृहप्रवेश आहे आणि बघूया कितपत तयारी झालेली आहे वरती. इकडे मम्मी तयार झाले,
हा बोला, नमस्कार.
पप्पा पण आहेत, भटजी काका पण आलेले आहेत आणि तयारी आता थोड्याच वेळात होईल.
कोण? मी मंदार बोलतोय, बोला. आपण कोण?
नमस्कार. खास करून आपल्या दापोलीतलेच आहेत. आमच्या गावावरून दोन्ही आया आलेले आहेत. एक वनवशीची आई आले, आसूची पण आई आले. आई, कसं वाटतंय मुंबई?
हा, बरं आहे.
कशी आहे रूम? खोली कशी आहे?
हा, खोली चांगली आहे, मस्त आहे.
खोली कशी आहे पहिल्यापेक्षा?
पहिल्यापेक्षा बरी.
अं, आई किती वर्षांनी आले मुंबईला?
तीस वर्षांनी.
तीस वर्षांनी मुंबईला आले ना?
पंचेचाळीस वर्ष झाली. चाळीस चाळीस.
पण चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षांनी मुंबईला आले.
हा.
ॲक्च्युली बाबांचं आमच्या असं नसतं ना झालं तर गाव गावीच असते अजून, पण आता एकटी कशी राहणार तिकडे, म्हणून तिला मुंबईत घेऊन आले.
हो का?
आता मुंबईलाच असणार आहे. आणि गावची आई, इकडची आसूदची आई, पप्पांची आई आहे, ती येतच असते. आई तुला कशी वाटली रूम? तुला कशी वाटली रूम?
चांगली वाटली.
मग आता सजवल्यावर अगोदर येऊन गेलीस ना?
हो.
मग आता सगळेच गावावरून आल्यात, काकी पण आल्यात, आमच्या खालच्या आजीबाई पण आल्यात दुसऱ्या माल्यावरच्या. बऱ्या हो ना? शेजारी पण आलेत.
सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. अक्षदा आणि फुलं व्हायची. वसुंधराय नमः अक्षतं समर्पयामि. वसुंधराय नमः. हरिद्रादिगं सौभाग्य द्रव्यं सकलपूजार्थं धान्यपुष्पं समर्पयामि. आता साईडला फोडा.
फोडू इथे असाच फोडू.
हो हो, असा फोडला तरी चालेल. त्याची एक कवड इकडे, एक कवड तिकडे ठेवा. त्या कवडीमध्ये हळद कुंकू आणि ह्या टोकाजवळ ठेवा एक कवड. ओके, एक तिकडे ठेवा. उजवा पाय टाकून आतमध्ये यायचं. रेल्वेचे डबे कसे असतात एकामागे तसे यायचं सर्वांनी. तुमच्या हातामध्ये पुन्हा देव द्या तुम्ही. श्री गणेशाय नमः. हरि ओम. नमस्ते नमस्ते गणपती तमेव प्रत्यक्षं
दिवा पण घेऊन या पुढे ताई, दिवा घेऊन या. थांबा, त्या तिघांना फिरू दे, चौघांना.
ब्रह्मासुतं साक्षात्
झाडू कोणाकडे त्यांनी पण फिरायचं. झाडू हा बस बस, बाकीच्यांनी नाही फिरलं तरी चालेल, बाकीच्यांनी फक्त आतमध्ये या चालेल.
वाङ्मयं चिन्मयान ब्रह्मयतुं सच्चिदानंदादिदेव प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमय विज्ञानमयोऽसि सर्वं जग.
पंचगव्यवराशनाख्येन कर्णः भगवान परमेश्वर प्रियतां अतः
हा, सोडून द्या. ताम हात कोरडा पुसून घ्या व्यवस्थित. वहिनी तुम्ही स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावा, गुरुजी तुम्हाला गंध लावतायत.
शुभम नासाग्रे नवमौक्तिकं करतरे वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं गण्डे च मुक्तावली गोपश्रीवरवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः.
नासाग्रे मणमौक्तिकं करधरे वेणुकरे कंकणां सर्वांगे हरिचंदनौ सुरुचिरं गंडे च मुक्तावली गोपत्रीवरवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि जनमंगलम महेंद्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिविसूर्यमार्षते देवोमंगलम.
मंगलं महेन्द्रस्य प्राप्य देवानस्य तद्धे मंगलम.
उजवात पुढे करा दादा.
उजव्या हातां हा
विरंजना सोत्पन्नो परमेटी निसर्गज नुत सर्वाणि पापानि दर्वज स्वीकरवो कुशमूले स्थितो ब्रह्मा कुशमध्ये जनार्दनः कुशाग्रे शंकरो विद्याधरयो देवा कुशे स्थिताः.
स्वस्तिरो भव.
दादा तुमची कुलदेवी कुठली पहिले सांगा मला.
हातामध्ये पळी घ्या,
हिरवी.
भैरी भवानी.
त्या उजव्या हातामध्ये पळी घ्या.
उजव्या हातात पळी भरून घ्या. गुरु साक्षात परब्रह्म नमः.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरु श्री स्थानदेवताभ्यो नमः. स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. एतत् नमस्कारान् समर्पयामि. तसंच पनवेलची गावदेवी, ठीक आहे, स्मरण करायचं. अत्र पनवेल ग्रामे स्थित ग्रामदेव्ये नमः. एतत् नमस्कारान् समर्पयामि. या घराचं रक्षण करता म्हणजे क्षेत्रपाल, मगाशी नारळ फोडला बघा जागेवाल्यासाठी, त्याचं स्मरण करा. रक्षाय उग्र स्वरूपाय सर्व वरादेवता क्षेत्रपाल देवताभ्यो नमः. हे नमस्कारान् समर्पयामि. तसंच आपण आता या घरामध्ये कार्य करतो, घराचा वास्तुपुरुष म्हणजे घराचं रक्षण करणार असतो, त्याचं स्मरण करा. वास्तुपणे नमस्ते तू भूषय्या व्यर्थ प्रभो प्रसीद पाही मान्य वचन कृष्ण वास्तव नमस्कारान् समर्पयामि. वहिनी तुम्ही या नारळावरती आधी हळद मग कुंकू असं व्हायचं थोडं. समस्त उपचारार्थे गंधाक्षर पुष्पम हरिद्रादि कुंकुम सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. दादा हे फुल इकडे ठेवा, ठीक आहे, ठेवा. अक्षरा देतो, त्या अक्षरा घ्यायच्या, नारळ आणि बिड्यांवरती व्हायच्या. तुम्ही हाताला हात लावा वहिनी, हे बघा अशा अक्षरा व्हायच्या, अशा सोडा, दोन बिड्यांवरती पण सोडा. विष्णु जिष्णु महाविष्णु प्रभविष्णु मयूरमनेकरनर्जनम आकाशात प्रजन्यमितागजागरम सर्वदेव नमस्कारं केशव प्रति गजरी यजमानस्य प्रमुख पंचायत नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
आता मंगळ पाटील काय खरोखर.
नमस्करोमि सर्वेभ्यो.
हा हो हॅलो, तू किती वाजता?
झाले का मोठ्यांचे नमस्कार? चला.
वल्ली गुल्मपक्षी पिपीलिका मशकादी नानाविध प्राणिहिंसा जनित दुरित यथोक्त आय व्ययादी साधनानां.
गुल्म पक्षी पिपीलिका मशकादी नानाविध प्राणीहिंसा जनित दुरित यथोक्त आय व्ययादी साधनानाम. सगळ्यात पहिले तुम्हा दोघांना तिकडे उभं केलं, त्याच्यानंतर गुरुजींनी तुम्हाला गृहप्रवेश करून घेतला. गृहप्रवेशाचा अर्थ आहे की आपण नवीन घर बांधलेलं आहे, त्या घरामध्ये आपण राहायला सुरुवात करतो. त्यावेळेला घरामध्ये येताना दिवा म्हणजे सुवासिनी तुम्हाला दिवा हवा, दिव्यासारखं तेज घरामध्ये राहू दे म्हणून आपण दिवा घेऊन प्रवेश करतो. वहिनींच्या हातामध्ये पाण्याने भरलेला कलश म्हणजे आपल्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी व्हावी आणि घरामध्ये देव, देवाबरोबर तुम्ही तांदूळ म्हणजे ते सुद्धा आपल्याकडे धान्य, धनधान्याची समृद्धी व्हावी आणि लक्ष्मी म्हणजे पैसे ठेवले होते, हे सगळं घेऊन आणि झाडू सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आपण नवीन घरामध्ये प्रवेश केला बघा, बरोबर आहे. ते सगळ्या देवांना वगैरे सगळ्यांना घर दाखवलं पूर्ण, म्हणजे आपण ह्या नवीन घरात राहायला प्रवेश करून ह्या घरात राहायला सुरुवात करतो, तर तो प्रवेश करून घेतला, बरोबर आहे. कशासोबत? दिव्यासोबत. दिव्यासारखं तेज राहू दे, सूर्य आणि दिवा आपल्याला तेज देतो. देवांना घर दाखवायचं असतं म्हणून देवाचं ताट तुमच्याकडे दिलं, वहिनीकडे पाण्याने भरलेला घडा आणि एका सुवासिनीकडे झाडू, अशा या सगळ्या गोष्टी दिल्या होत्या. ते घेऊन आपण सगळ्यात पहिले प्रवेश केला. त्याच्यानंतर प्रवेश करताना गुरुजींनी तिकडे एक नारळ फोडला, तो जागेवाल्याचा मानपान त्याला आपण दिला, बरोबर आहे. गावामध्ये शब्द आहे राखणदार किंवा ठिकाणदार शब्द असतो त्याला, त्याचा मानपान त्याला नारळ फोडून आपण त्याला दारावरनं तीन वेळा नारळ ओवाळला असेल तो फोडून दिला. त्याच्यानंतर वहिनींकडनं अग्निपूजन करून घेतलं. पूर्वी गावामध्ये चूल कायम अखंड पेटलेली असायची बघा, आता मुंबईत शक्य होत नाही. आता आपण गॅस वापरतो. त्याच्यानंतर आता म्हणतात ना आजच्या देशकाल परिस्थितीनुसार आपण जे म्हणतात ना राहायचा प्रयत्न करतो, तर त्यानुसार तिथे आपण अग्नीचं आवाहन केलं. थोडक्यात काय आहे, ते गॅसची पूजा म्हणजे काय, अग्नीची पूजा करणं. म्हणून त्या गॅस पेटवला, वहिनींकडनं हळदी कुंकू वाहून घेतलं असेल गुरुजींनी, अग्नीची पूजा केली. त्याच्यानंतर झाडू, झाडू म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्या झाडूची देखील गुरुजींनी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर तुम्ही जे पूजेला बसलात, आपण इथे कुलदेवीच्या नावाने नारळ विडा काढला. तुमच्या आडनावाचं कुळ हे कुलदेवीच्या नावाने पुढे चालतं, म्हणून सगळ्यात पहिले मानपान कुलदेवीचा, म्हणून कुलदेवीचा मानपान काढला, गावच्या देवाचं स्मरण केलं, इथल्या सगळ्या देवतांचं स्मरण केलं. मग मोठ्यांना नमस्कार केला, मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आणि मग कार्याला सुरुवात केली. तुमच्या दोघांच्या हातात अक्षरं दिल्या, काही मंगल मंत्र पठण केले. मग मी पंचांग वाचलं की आज आपण कोणत्या दिवशी पूजा करतो, संस्कृत भाषेत उल्लेख केला. मग तुम्ही माझ्या मागे जे म्हटलं बघा, मग आत्मनापासून तो सगळा संकल्प होता आजच्या कार्याचा, काय आपण कर्म करणार आहोत तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. थोडक्यात वास्तुशांत ही का करावी याची माहिती तुम्हाला दोन मिनिटात समजेल. सगळ्यात पहिले ही जेव्हा बिल्डिंग बांधत होते ते ह्या जागेमध्ये आपल्याला आधी काय होतं माहिती नव्हतं. इकडे झाडं असतील ती झाडं तोडली गेली, म्हणजे वृक्षछेदन झालं.
किचन किचन.
मी सगळे शब्द म्हटलेले आहेत. वृक्षछेदन म्हणजे काय, सजीव हत्या झाली. झाड तोडलं गेलं म्हणजे झाडाची हत्या झाली, तो दोष लागला. झाडावरती पक्षी असेल त्यांची घरटी मोडली गेली, तोही दोष लागला. तसंच माती खणतो घर बांधताना, बरोबर आहे की नाही? तर माती म्हणजे आपण काय म्हणतो, जमीन खणणं. माता म्हणजे भूमाता म्हणतो आपण, बरोबर आहे की नाही, जमिनीला. तर भूमातेचा आपण थोडक्यात काय केला, आघात करून तिच्यावरती काय केला, दोष निर्माण केला. त्याच्यानंतर दगड फोडली, का तर दगड फोडल्याशिवाय आपण बिल्डिंग बांधू शकत नाही. त्यामुळे हे सगळे तीन दोष मुख्य लागले. त्याच्यानंतर जागा बांधायला सुरुवात झाली. जागा बांधताना इथे बघा कन्स्ट्रक्शन चालू असताना किडे कीटक मुंग्या मारले गेले, म्हणून तो शब्द वापरला बघा संस्कृत भाषेत, कृमी कीट पिपिलिका मक्षिका द्युपघात. म्हणजे ह्या जे काही किडे कीटक मुंग्या मारले गेले त्याचाही देखील आपल्याला घर बांधून बांधत असताना दोष लागला. मग हे सगळे दोष आहेत, या दोषांसकट आपण जागा विकत घेतो, बरोबर आहे. ही तुम्ही जागा विकत घेतली, कधी घेतली, ती सगळी जागा बांधून झाल्यानंतर. मग त्याच्यानंतर आपण आपल्याला पद्धतीनुसार हवं तेवढं तोडफोड सुद्धा करतो घरात, का तर रिनोव्हेशन करायला किंवा तुमचं इंटेरियर करायला. त्याच्यामुळे हे सुद्धा आघात वेगळे होतात. मग हे सगळं घर बांधून तयार झाल्यानंतर आपण तिथे राहायला सुरुवात करणार, तर ह्या दोष आपल्याला लागताना कामा नयेत म्हणून शास्त्रात सांगितलेला उपाय आहे की वास्तुशांत करावी. त्याचा अर्थ तुम्हाला कळला की वास्तुशांत का करतो, तर ह्या वास्तुशांतीचा अर्थ तुम्हाला समजला. म्हणून संकल्प करून घेतला, बरोबर आहे. संकल्प का करावा, संकल्प संस्कृत भाषेमध्ये एक सांगितलेलं आहे, संकल्पा विनसित, म्हणजे संकल्प केल्याशिवाय कुठली गोष्ट प्राप्त होत नाही, म्हणून संकल्प केला की आज गुरुजींना बोलून आपण वास्तुशांत करतो. तर सगळ्यात पहिली इथे बघा ही सुपारी ठेवली आहे, ती गणपती बाप्पाची सुपारी आहे.
सगळ्याही कुठल्याही कार्यामध्ये आपण सगळ्यात पहिले गणपतींचं पूजन करतो. गणपती हा विघ्नहर्ता असतो, म्हणजे विघ्न दूर करणार, म्हणून गणपतींची पूजा करणार. त्याच्यानंतर एक विडा आहे तो गुरुजींजवळ देणार. का तर कुठलंही कर्म करत असताना आपण कोणाची तरी कामासाठी नियुक्ती करतो. मग तुम्ही त्या गुरुजींना आणि मला बोलवलेलं आहे असं तुमचं कार्य करून द्यायला, म्हणून तुम्ही आमची नियुक्ती करणार की माझं एक कर्म तुम्ही करून घ्या. मग तो विडा दिल्यानंतर तुम्ही तुमच्याबरोबर मी इकडे पुढच्या पूजेला सुरुवात करणार. हे दोन कलश ठेवले. हे दोन कलश म्हणजे दोन कलश का ठेवले? आपल्या पृथ्वीवर दोन प्रकारचं पाणी, एक आहे समुद्राचं खारं पाणी, एक आहे नदीचं गोडं पाणी. म्हणजे सप्त समुद्र आहेत आपल्या पृथ्वीवर. तसं आपल्या भारतामध्ये सात पुण्यनद्या आहेत. मग सप्तसागर आणि सप्त नद्यांचं प्रतीक म्हणून दोन कलशांची आपण पूजा करणार. ठीक आहे. ते झाल्यानंतर तिकडे त्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत बघा, दिसतंय त्या मातृका पूजन. मातृ म्हणजे आई स्वरूपिणी देवींची पूजा. म्हणजे थोडक्यात आपण काय हिंसा करतो मनुष्य जन्मामध्ये. रोज चालताना आपल्या पायाखाली किडे कीटक मुंग्या मारतो, बरोबर आहे. इथे होमकुंडामध्ये आता आपण रेती घातली, त्यात सुद्धा किडे मरू शकतात, लाकडं आपण जाळणार त्याच्यामध्ये, बरोबर आहे. जरी मंत्र म्हटलं तरी दोष लागू शकतो. तो दोष आजच्या दिवसापुरता दूर व्हावा, जी काही हिंसा घडली आहे सकाळपासून किंवा आता आजच्या दिवसात भरात पुढे घडेल, मग त्याचं क्षमा याचना म्हणून आपण त्या सुपाऱ्यांची पूजा करणार. तसंच आपल्याला देवांचे आशीर्वाद आवश्यक असतात, तसं आपल्याला गेलेल्या वाडवडिलांचे पितरांचे आशीर्वाद आवश्यक असतात, म्हणून त्यांचं स्मरण करून घेणार. आलं लक्षात? मग हे सगळं कर्म, हे पहिलं जे कर्म आहे तुमच्याकडनं करून घेणार. मग तो मध्ये विडा देणार ना आपण, गणपती पूजन झालं की आपण विडा द्यायचा गुरुजींकडे, म्हणजे थोडक्यात काय पुढच्या कामाची जबाबदारी. मध्ये बघा तिकडे ते पहिलं मंडल मांडलं दिसतंय चौकोनात तांदळाच्या राशीवर, ते आपलं वास्तुपीठ मंडल म्हणजे तुमची राहती जागा. त्याच्यामध्ये बासष्ट सुपाऱ्या मांडल्यात, म्हणजे बासष्ट देवतांचं ते गुरुजी आवाहन करणार. आपल्या घरामध्ये एवढ्या देवतांचा वास असतो, म्हणजे ह्या राक्षसरूपी देवता आहे. तिथे ती वास्तू प्रतिमा तुम्हाला सांगितली होती बघा आणायला गुरुजींनी, ती राक्षसरूपी देवता आहे, शंकरांच्या घामातनं निर्माण झालेली देवता आहे. त्याचं पूजन देखील तिथे केलं जाणार. ती प्रतिमा आपल्याला घरात पुरायची असते. तुम्हाला गुरुजी नंतर सांगतील आपला कार्यक्रम संपला की का तर आपल्या घराचा भार ती वास्तू प्रतिमा आपल्या पाठीवरती सांभाळते, म्हणून तिला पालथी पुरवतात. ती पूजन झालं, तिच्या नावाने यज्ञ झाला की तो तिकडे तो कलश ठेवला बघा, तुम्ही गृहप्रवेश केलेला तो वास्तूचा कलश आहे, तो ठेवला तिकडे आपण प्रवेश झाल्यानंतर. आणि तिकडे गव्हाच्या राशीवर मांडलेले बघा ते बेचाळीस सुपाऱ्यांचं मंडळ आहे, ते आहे नवग्रह मंडळ. म्हणजे नवग्रह म्हणजे नऊच नसतात, त्याच्यामध्ये बेचाळीस देवता आहेत त्यांच्या परिवारासकट. आणि त्याचा तो कोपऱ्यात ठेवलेला आहे तो रुद्र कलश, त्याला ग्रहांचा कलश म्हणतात. या सगळ्या हे बघा इथपासून मांडणी केलेली आहे वास्तुपीठाची, तो कलश, नवग्रहांची मांडणी आणि तो कलश, ही पूजा तुमच्या वतीने गुरुजी तिकडे करणार. आलं लक्षात? आणि मग त्याच देवतांना लागणारं जे काही द्रव्य आहे, म्हणजे त्या बासष्ट देवता आल्या, मध्ये वास्तू प्रतिमा ठेवणार ती देवता, आणि तिकडे ते ग्रहदेव आहेत बेचाळीस, त्या देवतांना लागणारं होमाचं साहित्य काढलं बघा तिकडे दिसतंय गुरुजी मागे बघा समिधा काढल्यात, तिकडे तूप दिलेलं आहे, तुमच्या बाजूला तीळ आहेत, तांदूळ आहेत, त्यांची संख्या ठरलेली आहे. त्या संख्येने आपण त्यांना यज्ञ करणार. यज्ञाच्या वेळेला सुद्धा तुम्हाला घरातल्या पुरुष मंडळींना दोन जणांना बसवणार. ते झालं की तिकडे ते टोपामध्ये ठेवले बघा ते पिठाचं, त्याला बलिदान म्हणतात. जसं आपण जागेवाला आहे बघा त्याच्यापर्यंत आपण नारळ दिला तर त्याचा अजून सुद्धा त्याचा आपल्याला कृपाप्रसाद मिळावा म्हणून त्याच्या नावाने, जागेवाल्याच्या नावाने आपण ती क्षेत्रपालाची पूजा करणार. ते घरावरनं दुसरं तिकडे तामणामध्ये घरी विडा ठेवलेला आहे, ती पूर्णाहुती आहे. म्हणजे होम हवन झालं की आपल्याला यज्ञ जो करतो त्या यज्ञाकडनं आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून ती पूर्णाहुती तुमच्या हातनं दिली जाणार. मग तुमच्याकडनं संकल्प केला जाणार, आपलं हे आजचं कर्म पूर्ण झालं.
पूर्वी गुरुजींना दानं दिली जायची, आज काही शक्य नाही. गाय दान वगैरे आपण संकल्प करून त्याचं पुण्य तुम्हाला मिळावं, ते सगळे सगळे संकल्प सोडणार आणि कुलदेवीचा नारळ आहे हा तुम्हाला आशीर्वाद रूपाने आम्ही परत देणार आणि ती वास्तुप्रतिभा आहे ती घरामध्ये आपले पुरायची. हा आपला आजचा सगळा कार्यक्रम आहे. ठीक आहे, तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. पुष्प चंदनम समर्पयामी. त्याच्यानंतर दादा तुम्हाला अक्षर देतो, त्या अक्षर मी दाखवतो तिकडे व्हायच्या. या पहिल्या विड्यावर अशा दोन दाण्या व्हायच्या, फळावर व्हायच्या आणि मागच्या नारळावर अक्षरा सोडून द्यायच्या.
टॅरेसवर आलो आहे, जेवणाची तयारी चालू आहे. मदतीला मामा सुद्धा आलेला आहे. दोन मामा आहेत, दुसरे आईच्या कामावरचेच आहेत हे पण. मामा काय स्पेशल?
झालं, डाळ झाले, भात झाला,
अजून भाजी कुठली आहे?
चना मसाला.
चना मसाला. आम्ही कॅटरसला वगैरे दिला नाही, सो इकडं घरच्या घरी बनवलेला आहे. भांडी तर बाजूला भेटतात, पण हे आईच्याच कामावरचे आहेत, सो ते बनवतात, त्यांनाच सांगितलेलं आहे बनवायला.
गृहप्रवेशाच्या निमित्ताने कुटुंबातील सगळेच आलेले, म्हणजे गावावरून माझा छोटा काका म्हणजे आप्पा बोलतो तो सुद्धा आलेला आणि काकाची मुलं वेदांत आणि आर्य आलेले आहेत. इकडे काकी बघा, काकीसुद्धा आलेल्या आणि बरीच जणं आलेल्या. बाजूचा शेजारचा किशोरदादासुद्धा आलेली. बरीच अशी पाहुणे मंडळी येत होती. सगळ्यांची तयारी चालू होती.
अग्निमारुत्य ऐ ऐ सर्वामरहव्यवाहमनुग्रह
अग्निदेवताभ्यो नमः.
नमस्ते. कापूर पेटवा, ती काळी भिजवा. आता काळी भिजवून तांबडात टाका, या टाकून आता या आंब्याच्या पानावर हळद व्हा, कुंकू व्हा, ते ठेवले बघा, हळदी कुंकू दिसते.
अग्निदेवताभ्यो नमः. नमः. समर्पयामि. अग्निदेवताभ्यो नमः. हरिद्रादिकुङ्कुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अक्षतवः नमस्कार करा. अग्निदेवताभ्यो नमः.
इत्यक्षते या वाया चरंदुरीकृत्य नमस्कार करा गेला तरी चालेल.
सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नमस्कार करोमि.
इत्यक्षते या वाचंदुकृत्य श्री शांतिके वर्धनामानमग्निं प्रटाप्य प्रोक्षिते इंधनान् निक्षिप्य वेणुमन्या प्रबोध्य ध्यायेत. सप्त चतुशृंग सप्तजीवद्विसर्जका त्रिपाद प्रसन्न वदना सुगासीन विधा स्वांद्रग्ने पार्थिव देवी मामेश्वरांध्रा बिभ्रदक्षिणास्तैस्तु शक्तिमन्नौ श्रुतो ध्रुवं तोमरमजनमावरि घृतपात्रं जधारयन्न मेषारूढबद्धो गौरवर्णमजधा धूम्रध्वजरेताक्ष सप्ताजिकामधा आत्मा विघ्मासीन एवं वृताजना अग्ने वैश्वानर शाण्डिल्य गोत्र मेषध्वज प्रामुखो मम देव सम्मुखो वरदो भव इति ध्यात्वा अग्निं परिसमूहनं पर्युक्षणे कृत्वा अग्निं परिसमूहनम् अग्निं परिसमूहनम् अग्निं परिसमूहनम् प्राग दक्षिणतः पश्चात उत्तरतः परिस्तरणम् अग्निं पर्युक्षणम् अग्निं पर्युक्षणम् अग्निं पर्युक्षणम्.
भव अग्निं परिमोहनम् अग्निं परिमोहनम् अग्निं परिमोहनम् अग्निं परिमोहनम् अग्निदेवताभ्यो नमस्कार करोमि.
अग्नये नमः, वैश्वानराय नमः, वह्नये नमः, विद्योधराय नमः, धनंजयाय नमः, कृपणे नमः, ज्वलनाय नमः, जातवेद नमः इति प्रक्षण्यो नमः, पवि प्रणिताय नमः.
श्राद्धे अग्ने नमः.
नमस्कारान् नारायण करोमि. आगारमायोगणमानगणगुणमर्धम् नमः. निरतिकोणमारभ्य ईशान्यकोणपर्यन्तं नमः. उत्तरतः अग्नये नमः. अग्नयो इदं नमः.
इदं नमः.
दक्षिणतः सोमाय नमः. सोमाय इदं नमः. मध्ये वराहुतिं करिष्ये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं मुजरे सुरासुरैः सर्वविघ्नतस्मै गणाधिपतये नमः.
नमः.
गणपतय इदं नमः. आता आहुती द्या. जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयमलिं तमोरिन्द्रपावनि विवाकरं नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयमलिं तमोरिन्द्र विवाकरं नमो नमः स्वाहा. जपाकुसुमसङ्काशं काश्यप हेमर्दिं तमोरिन्द्र पापकं विवाकरं नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
दरिशंक
तुषाराभूषण नमावेशे नमः सोमम शंभो नमः स्वाहा.
शंभर गुणचंद नमो नमः स्वाहा.
दधिशंख तुषारव नमावेशे नमः सोमम शंभो विघ्नभूषण नमः स्वाहा.
दरिजंगरुजारावं शिरोधारणावसमं नमामि सोम शंभर गुणचंद नमः स्वाहा.
स्वाहा.
दरिजंगरुजारावं शिरोधारणावसमं नमामि शंभर गुणचंद नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
धरणी गर्भदम्बुरं मित्रकाञ्चनं कुमार गणमामि नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
धरणी गर्भदम्बुरं मित्रकाञ्चनं कुमार गणमामि नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
धरणी गर्भदम्बुरं मित्रकाञ्चनं कुमार गणमामि नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
धरणी गर्भदम्बुरं मित्रकाञ्चनं कुमार गणमामि नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
प्रियं गोकुलिकाञ्चनं नाम नाम सौम्य सौम्य गणमामि नमो नमः नमः स्वाहा.
स्वाहा.
देवन्यं महामयवानमय वदनमिनमय महाबलं नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
निरुदं गणकासंज सर्वलोकैक भावनंदन महानमत्रिकं मन्यं कनकामरेन्द्र नमो स्वाहा. वरुणं वाजा संजयार्धामलिमेजुराम अपांबलिं महम्मदेवग्रमहानंद नमो नमः स्वाहा. अनाकारो भवजा जयस्यानि जगद्वे जगद्भोजो जगत्प्राण सम्माय प्रणमाम्य नमो नमः स्वाहा. सर्वनक्षत्रमध्ये तु सोमो राजा व्यवस्थितः तस्मै नक्षत्रमध्ये देवाय नमो नमः स्वाहा. सर्वाधिपो महादेव ईशान चंद्रशेखरः शूलपाणि विरूपाक्ष तस्मै नित्यं नमो नमः स्वाहा. गृहयज्ञं संपन्नं सुसंपन्नः. जन्याय नमः स्वाहा. जयन्ताय नमः स्वाहा. कुलिजायुधाय नमः स्वाहा. सूर्याय नमः स्वाहा. सत्याय नमः स्वाहा. वृषाय नमः स्वाहा. आकाशाय नमः स्वाहा. वायवे नमः स्वाहा. ओम नमः स्वाहा. वासुप्रनमस्तु पूजया भरतवरेन्द्र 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 नमः स्वाहा. चित्तपुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्य सदात्र प्रचुरतर्वनाय पुत्रवान् कीर्तिमांश नमः पार्वतीपते हर हर महादेव हर. मेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तपुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्य सदात्र प्रचुरतरधनाय पुत्रवान् कीर्तिमांश मनोरथा सफला सन्तु. आराध्य देवता कुलदेवता श्रीः वास्तुदेवता अखंडित कृपा प्रसादस्तु. इच्छित कामना सिद्धिरस्तु. दीर्घायुष्यमस्तु.
इथे दोन उदबत्त्या, एक एक निरंजन आणि हो
कल्याणमस्तु. आरोग्यवान भव.
इकडे बघायचे नंतर.
आता
स्वरूपचार गंधागत पुष्पं गणपती ठेवा समोर तिथे.
तिथे
हा बरोबर त्या साईडला देवी ठेवा.
त्या साईडला लक्ष्मी.
गरम घेतलं.
सकल पूजा स्वरूपचार गंधागत पुष्पं समर्पयामि. जरा गणपती अजून मागे ठेवा थोडी. प्रमाणे यथामती यथाबुद्धी यथा त्यांनी नूतन वासू वासुयांती कर्म केले मान्य करून घ्या. त्यामध्ये त्यांच्याकडे आमच्याकडे मंत्रामध्ये तंत्रामध्ये काही कशात कोणाकडून क्षमा करा. समस्त सकपाळ कुटुंबियांवर छायेचा मयेचा ममतेचा गृहातील इच्छा आकांक्षा मनोकामना परिपूर्ण करा. त्यांना एकमेकांमध्ये प्रेम व आपुलकी चांगले निर्माण करा. त्यांच्या घरी विद्यार्थी शैक्षणिक उत्तम यश प्राप्त करून द्या. गुण सौख्यामध्ये नोकरी, शिक्षण, व्यवसाय या क्षेत्रामध्ये उत्तम यश प्राप्त करून द्या. जो योजनेला व्यवसाय आहे त्यामुळे उत्तम यश प्राप्त करून द्या. या अनुषंगाने काही सेवा काय ते मान्य करून घ्या आणि सेवा करून मान्य करून घ्या आणि समस्त कुटुंबाला सुखी ठेवून सर्वांचं कल्याण करा. नमः पार्वतीपते हर हर महादेव. वासुदेवाभ्यो नमस्कार करोमि. सर्वांनी अक्षता ह्यांच्या हातामध्ये द्या आणि तुम्ही इथे मधल्या ह्याच्यावर अक्षर वाहा.
तर मंडळी, इकडे पूजा गृहप्रवेश आटपलेला आहे, वास्तुशांती आटपलेला आहे. दोन भटजी काका आपल्या इकडे होते. सो कशी वाटली वास्तू?
तुमची वास्तू खूप छान आहे.
खूप सुंदर वास्तू वाटतं.
तुम्ही कार्यक्रम कसा आला ते लोकांना सांगा थोडंफार, तुमचा अभिप्राय कळवा.
नाही नाही, खूप उत्तम कार्यक्रम झाला आणि खास करून दादांची ओळख झाली आणि त्या माहीत नव्हतं की हे दापोलीकरच आहेत, <laughs> दापोलीतलेच आहेत. दापोलीतले कुठले आपण?
आडीवाडी, आडीवाडी,
आडीवाली.
आणि
बोरिवली.
अच्छा, बोरिवली, चिखलगावच्या त्या साईडचे.
हा हा.
सो गावातले गाववाले.
आणि मी सुद्धा राजापूरचाच आहे, कोकणातला.
हां, सो दोन दोघंसुद्धा आलेले, खूप छान प्रकारे झालेले आहे. धन्यवाद आल्याबद्दल आणि असाच आशीर्वाद राहू द्या आमच्या पाठीशी.
आणि अभिनंदन नवीन वास्तूबद्दल.
नक्कीच तुम्हालाही ना अभिनंदन नवीन घरासाठी आणि वास्तूसाठी.
धन्यवाद
या.
धन्यवाद धन्यवाद.
ओके.
चांगल्या लोकेशनला वास्तू घेतली.
Thank you.
फॉलोअरच मी आहे पहिल्यापासून, आधी बघितलीच होती वास्तू.
अच्छा अच्छा, thank you thank you. तर मित्रांनो, वास्तुशांती गृहप्रवेश झालेला आहे. ॲक्च्युली व्हिडिओ खूप मोठी होत होती म्हणून एवढीच आता कट मारलं आहे एडिटिंगला. सो आजची ही व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कालची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? काल होतं आपल्या घरी गृहप्रवेश आणि त्यानिमित्तानं माणसंसुद्धा देखील भरपूर आलेले. सो ती नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवेल. पण कालसुद्धा खूप गा गडबड धावपळ होते. आईशीसुद्धा ब्लॉगमध्ये, आई पप्पांना जास्त ब्लॉगमध्ये सुद्धा जास्त इन्व्हॉल्व करताना आलं नाही, म्हणजे मी स्वतः कॅमेरा जास्त हँडल नव्हतो करत आणि जास्त काय काय आता काय झालं आहे काय समजत नाही, कारण गडबड धावपळ एवढी होती ना, ते भरपूर होते. तर आजची ही गृहप्रवेशाची वास्तुशांतीची कशी वाटली व्हिडिओ आवर्जून कळवा. <coughs> आणि आता ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.